आषाढी एकादशीनिमित्त गणेश चिवटे यांच्या हस्ते देवळाली येथे भाविकांना फराळ वाटप. आषाढी एकादशीनिमित्त गणेश चिवटे यांच्या हस्ते करमाळा तालुक्यातील देवळाली येथे भाविकांना फराळ वाटप करण्यात आला. देवळाली येथील छत्रपती प्रतिष्ठान व गणेश चि भाऊ चिवटे युवा मंच यांच्याकडून आषाढी एकादशीनिमित्त भाविकांना फराळ वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. गणेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुक्यातील गरीब, गरजू, निराधार, वृद्ध नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना गेली पंधरा वर्षांपासून दररोज मोफत जेवण देऊन अन्नदान केले जाते. याचाच एक भाग म्हणून आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथून विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन येणाऱ्या भाविकांना आषाढी एकादशीनिमित्त गणेश भाऊ चिवटे युवा मंच व छत्रपती प्रतिष्ठान यांच्याकडून भाविकांना फराळ वाटप करण्यात आला. यावेळी पंढरपूरहून आलेल्या भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. यावेळी सहकारी मित्र भाजपा तालुका अध्यक्ष रामभाऊ ढाणे, शहाजी पाटील, संदीपान कानगुडे, सतीश कानगुडे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अमोल पवार, छत्रपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष भैया गोसावी, रमेश गायकवाड, नितीन कानगुडे, सचिन कानगुडे, जयंत काळे पाटील, भरत चोपडे, चेतन राखुंडे, लखन शिंदे, किरण गोसावी, राजू जगताप, तात्या जाधव, गुरुजी बाप्पू जगताप व देवळाली येथील छत्रपती प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.